आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सामाजिक कार्यकर्ते संजय कदम यांनी भटके विमुक्त समाज बांधवांना जातीचे दाखले मिळण्यासाठी सुरू असलेले आमरण उपोषण आंदोलनाला यश आलंय. या आंदोलनाची दखल घेत भारतीय जनता पक्षाचे नेते शेखर इनामदार आणि जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार गोपीचंद पडळकर आणि जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि एक शिष्टमंडळ प्रशासनाशी संपर्क साधत मध्यस्थी केली. भटक्या विमुक्त समाजातील बांधवांना जातीच्या दाखले देण्याची पूर्तता करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली. भाजपा नेते शेखर इनामदार आणि जनसुराज्यचे नेते समित कदम यांच्या मध्यस्थीनंतर संजय कदम यांचं उपोषण सरबत देऊन सोडवले. निवासी जिल्हाधिकारी यांनी भटके विमुक्त समाजाला गृह चौकशी आधारे दाखला देण्याचा निर्णय घेतलाय. येत्या आठ दिवसात दिलेल्या फायली मंजूर करून जातीचे दाखले देण्याचे आश्वासन दिलंय. आपला भारत देश जागतिक महासत्ता बनवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मात्र भारत देशातील व महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती समाज लँडलेस, होमलेस आहे. राहायला घर नाही, कसायला शेती नाही, दाखला मिळत नसल्यामुळे शिक्षणाचा प्रश्न गंभीर बनलाय. मोलमजुरी करून आणि पडेल ते काम करून हा समाज जीवन जगत आहे. आवश्यक दाखल्याने कागदपत्र मिळत नसल्यामुळे त्या समाजाचे घरात अद्याप लाईट नाही, पाणी कनेक्शन नाही. स्वातंत्र्याचा सुवर्ण उत्सव वरचा सुद्धा भटक्या विमुक्त जातीच्या झोपड्यांच्या मध्ये अद्याप विकासाची सूर्यकिरणं पोहोचली नाहीत. भटक्या विमुक्त समाजाचे युवा नेते समाजाचे प्रश्न सोडवण्याचे काम करतायत. सांगली जिल्ह्यामध्ये सर्वच भटक्या विमुक्तामध्ये जातीचा दाखल्याचा विषय गंभीर आहे. एकोणीसशे एकसष्ट अटनुसार जन्मनोंदी मागितल्या जात आहेत. त्यामुळे तीन दिवस संजय कदम यांनी जातीचे दाखले मिळण्यासंदर्भात आमरण उपोषण केले. दररोज उपोषणस्थळी हजारोंच्या संख्येने भटका विमुक्त समाज येत होता. उपोषणस्थळी भाजपाचे नेते शेखर इनामदार, जनसुराज्य नेते समित कदम यांनी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी उपोषणस्थळी भेट दिली. भटक्या विमुक्तांच्या व्यथा जाणून घेतल्या. शेखर इनामदार आणि समित कदम यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याशी फोन करून सविस्तर चर्चा केली. जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या आदेशाचे निवासी कलेक्टर ज्योती पाटील, मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे, यांनी आंदोलकांचे आंदोलन योग्य पद्धतीने हाताळले. भटक्या विमुक्तांचे नेते पत्रकार राहुल मोरे, शिवाजी गोसावी, शशिकांत वाघमोडे, माजी नगरसेवक परशुराम मोरे, इब्राहिम मदारी, मिरासाब गजगेश्वर, बाळू कडकलक्ष्मी, अनिल जाधव तसेच भटक्या विमुक्तांच्या पदाधिकाऱ्यांसमवेत चर्चा करून गृह चौकशी आधारे दाखले देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी झाल्यामुळे उपोषण सोडवण्यात आले. उपोषणस्थळी पाच दाखले तात्काळ देण्यात आले. यावेळी दीपक माने, अशरफ वांकर, सुजित काटे, अर्जुन मजले आदी उपस्थित होते आणि या आंदोलनास यश आलंय.
भटक्या विमुक्त समाजाच्या बांधवांना जातीचे दाखले मिळावेत यासाठी संजय कदम यांनी उपोषण सुरू केलं होतं. तीन दिवस यांनी आमरण उपोषण केलं. अन्न आणि पाण्याचा त्याग करून त्यांनी उपोषण या ठिकाणी केलं होतं आणि आता कालच त्यांनी उपोषण माग घेतलं आहे. काय सांगाल, काय आश्वासन मिळालं आणि कोणत्या मुद्द्यावर तुम्ही उपोषण माघार घेतलेलं आहे?
उपोषण याच्याबद्दल सोडलं की आमच्याकडे जेवढ्या ज्या फायली होत्या जातीच्या दाखल्याच्या, त्या सगळ्या फायली प्रशासनाने ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर आम्हाला लेखी दिलेलं आहे की ते सगळ्या मागण्या पूर्ण करतायत. त्यांनी सगळ्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. काही लोकांना जातीचे दाखले दिले, काही लोकांना टोकन राहिले होते ते टोकनही दिलेले आहेत आणि त्याच्यासोबतच आता जे काही पेंडिंग फायली आहेत ते पण ते आम्हाला द्यायला लागलेत गृहचौकशी अहवाल म्हणून. त्यासाठी त्यांनी आम्हाला सांगितलं, लिखितमध्ये त्यांनी दिलं, त्यामुळं आम्ही उपोषण मागं घेतलं. त्यामुळं आम्ही प्रशासनाचं, जिल्हा प्रशासनाचं, सगळ्या प्रांतांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या लढाईमध्ये आम्हाला सगळ्या प्रकारच्या संघटना, सगळ्या प्रकारचे पदाधिकारी, सगळ्या पार्टींनी आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतो की ऐंशी लाख जे भटकेमुक्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहतात की त्यांच्याकडे जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही आहे, त्यामुळे त्यांना जातीचे दाखले आणि जात पडताळणी लवकरात लवकर करून द्यावी हीच आम्ही नम्र विनंती करतो. आणि जो काय जी आर आहे त्याची लवकरात लवकर शंभर टक्के अंमलबजावणी करावी, म्हणजे सगळ्यांचाच विकास होईल आणि झिरो टक्के पेंडन्सी अहवाल सादर होईल आणि आपला महाराष्ट्र देशामध्ये एक नंबरला येईल.
नाही, जिल्ह्यामध्ये असला हा जो काय आंदोलन म्हणजे आमरण उपोषण झालं आणि त्यामुळे तात्काळ निर्णय घ्यायला हवा हे ला घ्यावा लागला. हे जिल्ह्यातलं पहिलं आंदोलन म्हणावं लागेल, कारण जशा प्रकारे तुम्ही तिथे एक दबाव निर्माण केला होता प्रशासनावर किंवा सरकारवर, जे तुमच्यावर जे सगळे साथी होते, कशा प्रकारे आंदोलन केला तुम्ही आणि कसं या या आंदोलनाच्या बाबतीत तुम्ही बोलता?
सर्वात अगोदर तर माझा हा समाज विमुक्त जाती भटक्या जमाती समाज अत्यंत गरीब आहे. सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अतिमागासला आहे, हे सगळ्या आयोगांनी सिद्ध केलेलं आहे. एवढं सिद्ध करून सुद्धा ह्या देशामध्ये हा समाज लँडलेस, होमलेस राहतो, म्हणून त्याच्या दुःख वेदना हा मी जवळून ओळखतो. म्हणून आम्ही जिल्ह्यातील सगळ्या आपल्या समाजाला एकत्र केलं आणि आंदोलनाचा निर्णय घेतला, उपोषणाला बसायचं ठरवलं, कारण की लई वेळा प्रशासनाकडे आपला समाज जाऊन त्यांच्या फायली फेटाळल्या होत्या. म्हणून आम्ही हे आमरण उपोषण केलं. आमरण उपोषणामध्ये अत्यंत तीव्र तीव्र गतीने मदारींनी त्यांचा डमरू घेतला, बासुरी घेतली, साप घेतले, नेवले घेतले, त्याच्यासोबतच क कडक लक्ष्मीवाल्यांनी त्यांचं चाबूक घेतला, गोंधळांनी त्यांचा संबळ घेतला, जोशींनी त्यांचं पंचांग घेतलं, वासुदेवांनी त्यांच्या चिपळ्या घेतल्या, कैकाडींनी त्यांचं कल्चर घेतलं, भातू समाज कंजरभाट समाजाने त्यांचा लढा घेतला. म्हणजे सगळ्याच जातींनी इथं लढा उभा केला. त्या लढाला यश आलं.
पण ह्याला आमरण उपोषण देणं खूप गरजेचं होतं, कारण की माझा समाज एकदम गरिबीमध्ये आहे आणि त्याच्यासाठी मला लढणं गरजेचं आहे. कारण की हजारो वर्षापर्यंत म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदरही आणि स्वातंत्र्याच्या नंतरही माझा हा समाज वंचितच राहत आहे. म्हणून ह्या समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी, लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर येऊन देण्यासाठी आम्ही हे आमरण उपोषण केलं होतं. आणि हे आमरण उपोषण समाजामुळं सक्सेस झालं, कारण की समाजाने सगळे तिथं उपस्थित राहिले, मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. म्हणून प्रशासनाने, सरकारने आमची दखल घेतली. विधानसभेमध्ये काही आमदारांनी आमचे प्रश्न ठेवले, ज्या आमदारांनी आमचे प्रश्न नाही ठेवले त्या आमदारांकडे आम्ही पाठपुरावा करणारे, लवकरात लवकर ऐंशी लाख लोकांना तुम्ही जातीचे दाखले द्यावा. त्यामुळे ह्या आता येणारं इलेक्शन आहे, या इलेक्शनामध्ये जो आमच्या जातीचे आणि आमच्या समाजाचे प्रश्न सोडवल त्याच आमदाराला आम्ही मतदान करायचं ठरवणार आहे. कारण की आमचे टोटल साडेचार करोड वोटर आहेत, त्यामुळे साडेचार करोड वोट जर पाहिजे असेल तर आमच्या समाजाचे प्रश्न सुटलेच पाहिजे असं समाजाने संकल्प केला आहे. आणि हे आमरण उपोषण सक्सेस झालं. समाजाने काल रात्री आमचे साडेबारा वाजता हे प्रश्न सुटले आणि त्या प्रांतांनी आमच्या मागण्या पूर्ण केल्या. त्याबद्दल प्रांतांचं, कलेक्टरचं आणि जिल्हा प्रशासनाचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
तुम्हाला आश्वासन या ठिकाणी प्रशासनाकडून देण्यात आले की गेल्या म्हणजे पुढच्या आठ दिवसामध्ये सर्वांचे दाखले दिले जातील, मात्र जर का तसं झालं नाही तर पुढची दिशा तुमची काय असणार आहे?
जर आमचं तसं झालं नाही तर मी पहिलंच अगोदरच सांगितलं होतं, ते कलेक्टर ऑफिसचा जो सिग्नल आहे आणि जिथं सिग्नल संपतो त्या दोन सिग्नलवर मी दहा हजार झोपड्या लावल, कारण की ऑलरेडीच मी बा सगळ्या समाजाला जोडून आणलं होतं. हे फक्त शहरातला समाज होता. मी जिल्ह्यातल्या जर दोन लाख समाजाला म्हणलं तर ते त्यांचे झोपड्या, त्यांचे पालं सगळे घेऊन येईल आणि तिथंच बिराड लावल. त्यामुळे तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर जातीचे दाखले देऊन टाकावा.
तर आपण या ठिकाणी पाहतोय की एकीकडे ह्या संजय कदम आणि त्यांच्या जे काही सहकारी आहेत, आंदोलक आहेत, त्यांनी मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांचा या ठिकाणी शाल आणि गुच्छ देऊन सत्कार केला आहे. मात्र दुसरीकडे त्याच प्रशासनाला संजय कदम यांनी इशारा दिला आहे, ज जशा प्रकारे तुम्ही लिखित स्वरूपात आणि तोंडी स्वरूपात जे बोलला आहात, पुढच्या आठ दिवसामध्ये सर्व तुमच्या ज्या फाईली आहेत जाती दाखल्याच्या त्या पूर्ण करतो, जर का तसं झालं नाही तर उग्र असं आंदोलन केलं जाईल असा इशारा संजय कदम यांनी दिला आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.